या ठिकाणी Abhijeet Shendge यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
2 मिनिटं शांतता राखा, थोडा इको कमी करा, आवाज चांगला येत नाही. तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान, बळीराजाचं दान, कबीराचे दोहे, तुकोबाची गाथा, शहाजींचा संकल्प, जिजामाताचा ध्यास, शिवबाचं स्वराज्य, शंभूराजांचं शौर्य, अहिल्यादेवींचं प्रशासन, ज्योतिरावांची क्रांती, सावित्रीबाईंचं स्त्री शिक्षण, शाहूराजांची तळमळ, बाबासाहेबांची घटना, अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा संघर्ष, अशा व इतर सर्व परिवर्तनवादी विचारवंतांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या दोन वाक्यांना सुरुवात करतो. आष्टी मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके महायुतीचे उमेदवार सुरेश अण्णा धस यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आणि प्रचार सभेच्या निमित्तानं प्रमुख मार्गदर्शक या बीड जिल्ह्याला मिळालेलं गॉड गिफ्ट पंकजा ताईसाहेब मुंडे, याचबरोबर आदरणीय व्यासपीठ, माझे पत्रकार बंधू आणि माझे माता पिता, का आपण सुरेश अण्णांना मतदान करायचं हा प्रश्न कधी कधी तुम्हाला पडत असन, मला सुद्धा पडतो. अरे कोरोना काळातलं काम असो, ते 1998 ला गार माथ्यावरती अण्णांनी हरणाचा मोर्चा काढला होता, तिथून सुरू झालेली ही संघर्षाची लढाई आजच्या कड्याच्या अमोलक शाळेच्या सभेपर्यंत येऊन ठेपली आहे. कोरोना काळातलं काम असो, ऊसतोड कामगारांचं काम असो, शेतकऱ्यांचं काम असो, कांदा उत्पादकासाठी बोलणं असो, दूध उत्पादकासाठी लढणं असो, पेशंटसाठी लढणं असो, अव रात्र हा माणूस पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली तुमच्या आमच्यासाठी अहोरात्र समाजात रस्त्यावर आहे. कुणीतरी फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतं. आता तर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा बोलले की ताईसाहेब बोलल्या की घडी गेली तर पिढी जाते. अहो ताईसाहेब तसं नाही बोलल्या, ताईसाहेब बोलल्या पिढीत सुद्धा आष्टीत घडी येणार नाही, हे बोलल्या, तुम्ही नीट ऐकलं नाही.
अख्ख्या पिढीत येणार नाही ताई साहेबांच्या, असं बोललं. त्यांनी उलट केलं. तर आदरणीय ताई साहेबांच्या विचारानं आपल्याला मार्गदर्शित होऊन आपापल्या गावामध्ये जायचं आहे. आदरणीय अण्णांनी किती कामं केलेत हे तुमच्या सगळ्यांना माहिती, मला सांगायची गरज नाही. अरे प्रस्थापितांच्या विरोधात लढा उभा करून प्रस्थापितांना जागेवर आणण्याचं काम अण्णांनी केलं. पंकजाताईंच्या मार्गदर्शनाखाली 35% भाववाढ करून ऊसतोड कामगारांना मालामाल करण्याचा प्रयत्न ह्या दोन नेतृत्वांनी केलाय. अरे कुणीतरी देवस्थानावरती बोलतं, कुणीतरी जमिनीवरती बोलतं. अरे तुम्ही मानत नाही का संविधानाला? तुम्ही मानत नाही का बाबासाहेबांना? अरे क्लीन चिट भेटली, कोर्टात काय चाललंय हे तुम्ही पाहा ना व्यवस्थित. आणि उलट देवस्थानाच्या जमिनी कुणी बळकवल्यात, कोणत्या उपभोगतय हे या आष्टी मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. आणि विशेष करून माझ्या दादेगावच्या सर्व लोकांना माहिती आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. अरे सूर्यावरती थुंकल्याच्या नंतर थुंकी तुमच्या तोंडावरती येणार आहे. कधी जातीपातीचा लवलेश स्वतःच्या नावाला लावून न घेणारी ही दोन व्यक्तिमत्व आहेत. आणि जातीपातीचा फेक नेरेटिव्ह सेट करण्याचं काम या आष्टी मतदारसंघात होत आहे. अरे बौद्ध, मराठा, महार, मांग, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, आटकर, धनगर, सनगर, रामोशी, बेडर, लिंगायत, परीट, माकडवाला, कुंची, पारधी, फासे पारधी, जोशी, लोणारी अशा असंख्य जातीला सोबत ठेवून सत्तेचा वाटा देण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलं. तीच धागा आणि तो जागा पंकजाताई साहेबांनी जागवला आणि त्याच चालीरीतीवर अण्णा सुद्धा चाललेत. अरे मग श्यामभाऊ असू, सागरप्पा असू, जयदत्त भैया असू, आबा असू, आमच्या मॅडम असू, प्रत्येक जण धस कुटुंबातला रात्रंदिवस तुमच्या आमच्या सुखदुःखात, तुमच्या आमच्या संघर्षात सामील आहे. मग हे आपल्याला का समजत नाही? मतदान आलं की आपल्याला जात आठवते, मतदान आलं की आपल्याला भाव आठवतो, मतदान आलं की आपल्याला नाता आठवतो. अहो जो सोय करण तो आपला सोयरा आहे. आणि या मतदारसंघाचा सगळ्या जातींचा एकमेव सोयरा आहे, ते म्हणजे लोकनेते सुरेश अण्णा धस. किती संघर्ष, किती संघर्षातून उभा केलंय हे सगळं. आदरणीय दोन व्यक्ती आहेत व्यासपीठावर, अधिकच बोलणार नाही मी खूप लहान आहे. अहो पण ओबीसी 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 म्हणता, काय दिलं तुम्ही ओबीसीला? तुमच्या शिक्षण संस्थेवर किती ओबीसी कर्मचारी आहेत? इतर कास्टचे किती आहेत? तुम्ही इथलच्या वंजारी आणि धनगर समाजाला काय न्याय दिलाय?
तुम्ही कारखाना काढला, त्यामध्ये किती सभासद वंजारी आणि धनगर समाजाचे कमी केले, हे सुद्धा इथला वंजारी आणि धनगर जाणतो. ओबीसीच्या नावाखाली तुम्ही 3-4 वेळेस मुंबई फुकटमध्ये बघितली, आता ते दुकान तुमचं बंद करा. आता ओबीसी येडे राहिले नाहीत, ते शिकलेत, ते सोशल मीडियावर आहेत, ते रोज इंस्टावर आहेत आणि ते हुशार झालेत. आता खूप हुशार झालेत ते, त्यामुळे ते सर्व काही पाहतायत. आता आपण जातीपातीच्या फेक नेरेटिव्ह मध्ये न जाता सर्व समाजाला एकत्र घेऊन आदरणीय अण्णांना येत्या 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून 3 नंबरचं अधिक अधिक संख्येने विजय करायचंय, ऐतिहासिक संख्येने विजय करायचंय आणि आपल्या ताई साहेबांची मान दिल्लीत उंचवायची आहे. दिल्लीचे लोक आष्टी देऊन बसलेत, ते बघतायत आष्टीकर किती लीड देत आहेत, ताई साहेबांचा बालेकिल्ला आहे. त्या फुलाशी आपण गद्दारी करणार आहोत का? अरे माझ्या मुंडे साहेबांना काय वाटेल की ज्यांना मी घडवलंय, ज्यांना मी वाढवलंय, ज्यांना मी बोलायला शिकवलंय, ज्यांना मी चालायला शिकवलंय, ती माझी माणसं आज माझ्याच फुलाला विसरलीत. विसरायचं नाही. विष्णूचं कमळ आहे आणि खेळण्यातली शिट्टी, खेळण्यातल्या शिट्टीला द्यायचं मत का विष्णूच्या कमळाला द्यायचंय, हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. आणि बोलता बोलता फक्त एकच विषय बोलतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. कारण कड्यामध्ये माझा मुस्लिम समाज खूप आहे, समजून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी राजांचं चरित्र ज्यांनी वाचलंय, छत्रपती शिवाजी राजे ज्या काळात सगळ्यात जास्त संकटात होते ते म्हणजे आग्र्याची सुटका. आणि त्या आग्र्याच्या सुटकेत मदारी मेहतर नावाचा सच्चा मुसलमान माझ्या शिवाजी महाराजांसोबत होता आणि आज पण अण्णांच्या सोबत या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातले सर्व मुसलमान आहेत. एवढीच विनंती करतो, अधिकचा आपला वेळ न घेता चूक भूल माफ करा, तुमचं मी लेकरू आहे हे समजून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.